नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आयुष्य जगताना प्रेरणा देते ती कविता. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना धैर्यानं सामोरं जायला शिकवते ती कविता. निराशेकडून आशेकडे घेऊन जाते ती कविता. कवितेचं नाव आहे सांगा कसं जगायचं. कविता लिहिली आहे मंगेश पाडगावकरांनी. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा सांगा कसं जगायचं. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा मित्रांनो सांगा कसं जगायचं. काळ्या कुठ्ठ अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुठ्ठ अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, कुणीतरी तुमच्यासाठी दिवा घेऊन उभं असतं, कुणीतरी तुमच्यासाठी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुडायचं की उजेडात उडायचं, तुम्हीच ठरवा मित्रांनो सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत. पायात काटे रुतून येतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून येतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा मित्रांनो सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा मित्रांनो सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा मित्रांनो सांगा कसं जगायचं. धन्यवाद.